इथे दृश्य आपण बघतोय, मुंबईमध्ये वेगवेगळ्या गणपती बाप्पाचं विसर्जन सुरू झालेलं आहे, visarjan miravanuk सुरू झालेली आहे आणि भल्या मोठ्या मूर्ती वीस पंचवीस फुटांच्या अशा या भव्य दिव्य मूर्ती पाहण्यासाठी भाविक गर्दी करतात. श्रॉफ बिल्डिंग परिसरामध्ये जमलेली ही गर्दी आपल्याला पाहायला मिळतेय. श्रॉफ बिल्डिंगच्या वतीनं पुष्पवृष्टी उत्सव मंडळ इथे स्थापन करण्यात आलेलं आहे आणि हे मंडळ इथे येणाऱ्या सर्वच मूर्तींवरती पुष्पवृष्टी करतात. त्यासाठी हे मंडळ सज्ज असतं. एक तराफा इथे तयार करण्यात आलेला आहे आणि या तराफ्याच्या माध्यमातून पुष्पवृष्टी केली जाते. अशा पद्धतीनं पुष्पवृष्टी करण्यासाठी प्रत्यक्ष स्वर्गातनं आलेले देव अशी ही संकल्पना घेऊन एक छोटेखानी तराफा तयार करण्यात आलेला आहे, जो या मूर्तीच्या वरपर्यंत येतो आणि त्यानंतर तिथे पुष्पवृष्टी केली जाते. गुलालाची आणि फुलांची उधळण या ठिकाणी होते आणि श्रॉफ बिल्डिंगच्या वतीनं, या मंडळाच्या वतीनं पुष्पवृष्टी अशाच पद्धतीनं दरवर्षी केली जाते. Lalbag Cha raja हळूहळू मार्गस्थ होतानाची ही दृश्य आहेत. एकीकडे Lalbag Cha raja ज्या वेळेला मुख्य द्वारातनं बाहेर पडला त्यावेळची ही दृश्य, गुलालाची उधळण झाली, जोरदार जयघोष झालाय बाप्पाच्या नावाचा आणि त्यानंतर बाप्पाची मूर्ती मार्गस्थ झाली आहे. आणि ही सगळी दृश्य आपण पाहत राहणार आहोत, विसर्जनाचा सोहळा पाहत राहणार आहोत. तुर्तास घेतो एक छोटासा ब्रेक. पाहायला मिळत आहेत बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीची ही दृश्य आहेत. रंगारी बदकचा रहिवासी संघ यांच्या वतीनं लाडक्या लंबोदराला निरोप दिला जातोय. रंगारी बदकचा रहिवासी संघाच्या वतीनं गणपती बाप्पाची ही मिरवणूक निघालेली आहे. अतिशय थाटामाटात आणि पारंपरिक पद्धतीनं विसर्जन मिरवणुका या सध्या बाहेर पडताना पाहायला मिळत आहेत. संपूर्ण मुंबईत गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी, भव्य दिव्य अशा मूर्ती पाहण्यासाठी आणि प्रत्यक्ष मंडपात जाऊन दर्शन घेणं शक्य झालेलं नाही अशा सर्व मूर्तींचं दर्शन घेण्यासाठी भाविक जमा झाले. गिरगावमध्ये आता विसर्जनासाठी जमा होत आहेत लोक. तर लालबागच्या राजाची ही थेट दृश्य आपण बघतोय. लालबागच्या राजाची मिरवणूक निघालेली आहे आणि या मिरवणुकीत हजारोंच्या संख्येनं आणि पुढे पुढे लाखोंच्या संख्येनं लोक दाखल होत आहेत. एकीकडे श्रॉफ बिल्डिंगच्या वतीनं पुष्पवृष्टी केली जातीये. इथे येत असलेल्या सर्व भव्य दिव्य मूर्तींवरती पुष्पवृष्टी करण्याचं काम हे श्रॉफ बिल्डिंगच्या वतीनं केलं जात आहे.
श्रॉफ बिल्डिंगनं एक खास गणेश मंडळच स्थापन केलेलं आहे, जे पुष्पवृष्टीसाठी प्रसिद्ध आहे आणि त्याच पुष्पवृष्टी मंडळाच्या वतीनं सर्वच गणेश मूर्तींवरती ही पुष्पवृष्टी केली जाते. राजाची मूर्ती निघालेली आहे. राजाचा थाट पाहण्यासाठी भाविकही अलोट गर्दी करतायत. राजाचं वैशिष्ट्य हेच की त्याचे सगळे कार्यकर्ते हे मोठ्या संख्येनं उपस्थित असतात. पांढरा सदरा, पांढरी विजार आणि डोक्यावरती पांढरी टोपी ही मराठमोळी ओळख ते टिकवून आहे. आणि याच बातम्यांवरती आपण राहणार आहोत.